मित्रांनो, तुम्हाला असं कधी वाटलंय का की तुम्ही खूप मेहनत करता पण तरीही तुम्हाला यश मिळत नाही? स्टेजवर गेल्यानंतर एक वेगळ्याच प्रकारची मनामध्ये भीती असते किंवा परीक्षेला बसल्यावर एक वेगळ्याच प्रकारची मनामध्ये भीती असते. तर असं का होतं? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे त्या जादुई गोष्टीबद्दल जी तुमचं आयुष्य बदलून टाकेल, ती म्हणजे आत्मविश्वास. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर चला शिकूया नवीन काहीतरी यामध्ये. तर आज आपण बोलणार आहोत एक अशा जादुई गोष्टीबद्दल ती तुमचं पूर्ण आयुष्य बदलून टाकेल, ती म्हणजे आत्मविश्वास. ज्ञान, मेहनत, संधी या गोष्टी महत्त्वाच्याच आहेत, पण त्याचबरोबर त्यांना यशात रूपांतरित करण्यासाठी आत्मविश्वास हा पाया आहे. आता आत्मविश्वास म्हणजे काय? सेल्फ कॉन्फिडन्स, इंग्लिशमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स. तर आत्मविश्वास म्हणजे काय? आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा विश्वास, आपल्यावरचा विश्वास. जसं की आपल्याला एक आईवडिलांबद्दल आपल्याला विश्वास असतोच की ते आपल्याला पॉकेट मनी देणार महिन्याची महिन्याला, ओके, आपल्याला ते म्हणजे प्रत्येक गोष्ट आपली ती इच्छा पूर्ण करतात, ही आपल्याला खात्री असते, हा विश्वास असतो असतो ना. तर मग तसाच आपला आपल्यावरचा स्वतःवरचा म्हणजे तो म्हणजे आत्मविश्वास. मी करू शकतो किंवा मी करू शकते ही भावना म्हणजेच आत्मविश्वास. हा गुण जन्मतः मिळत नाही हा मित्रांनो, तर अनुभव, प्रयत्न आणि सकारात्मक विचारांमधून तो विकसित विकसित होतो. तर मी तुम्हाला आता एक प्रश्न विचारते हा, तुम्हाला वाटतं का की आत्मविश्वास हा जन्मात मिळतो, जन्मतः मिळतो की आपण तो शिकू शकतो? मी प्रश्न विचारलाय हा तुम्हाला <laughs> की आत्मविश्वास हा जन्मतः मिळतो की आपण तो शिकू शकतो? तर आत्मविश्वासाचे महत्त्व काय आहे ते आपण पाहूया. कठीण प्रसंगात खचू नये म्हणून आत्मविश्वास आवश्यक असतो. त्यामध्ये कठीण प्रसंगामध्ये निर्णय घेण्याची ताकद मिळते, अपयशातून शिकण्याची क्षमता वाढते. तर आता कठीण प्रसंगांमधून म्हणजे कसं, आता समजा तुम्ही जात आहात, ओके, शाळेमध्ये जात आहात, ओके, शाळेमध्ये जात असताना वाटेमध्येच तुमचं अचानक तुमची तब्येत वगैरे बिघडली, तर अशा वेळेस काय करायचं? म्हणजे घरी फोन करून सांगायचं की शाळेमध्ये जायचं? काहीतरी निर्णय तर घ्यावा लागणार लागणारच आहे ना तुम्हाला. ओके, तर हा निर्णय घेण्यासाठी आधी आपल्यावर आत्मविश्वास आपला असला पाहिजे. जसं की आपण दहावीची बोर्डाची परीक्षा देतोय, देतोय, परीक्षा देतोय, ओके, आपला अभ्यास पण झालेला आहे, पण तरी पण एक प्रकारची मनामध्ये जी भीती असते ती घालवण्यासाठी जर आपला आपल्यावर विश्वास असेल की येस, मला पेपर सोपा जाणार आहे, मी का भिवू, मी का घाबरू, हां, असं असेल तर भीती वाटणार नाही आणि पेपर पण खूप सोपा जाईल. तर त्यासाठी काय आवश्यक असणार आहे? तर त्यासाठी तुम्हाला पाहिजे तो आत्मविश्वास, स्वतःचा स्वतःवर असणारा विश्वास तो पाहिजे, तर सगळ्या गोष्टी सोप्या होतात. पण ही अशी गोष्ट नाहीये ना की ती आपल्याला आईवडिलांकडून आली आहे म्हणून नाहीये ना, तर ती आपल्याला आपल्या दैनंदिन आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी किंवा व्यावहारिक ज्ञान आपण जे म्हणतो त्यातूनच आपल्याला ती शिकावी लागणार आहे. अनुभवातून, प्रसंगांमधून छोट्या मोठ्या ती आपल्याला येते. पण त्यासाठी आत्मविश्वास, आपला आपल्यावर असणारा विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. आता मी तुम्हाला ना एक प्रश्न विचारते की तुम्हाला शेवटचा अपयश कधी अनुभवलंय का तुम्ही? ओके, आणि अपयश आलं तर त्यामधून तुम्ही काय शिकलात? हा माझा प्रश्न आहे. कमेंटमध्ये तुम्ही त्याचं नक्की उत्तर पाठवा मला, मी वाट पाहते तुमची. तर एक उदाहरण देते मी आपल्याला, एक उदाहरणांमधून बघू आपण की आत्मविश्वासाने काय होतं. तर आत्मविश्वास किती महत्त्वाचा आहे आपण हे उदाहरणातून बघूयात. आपले छत्रपती शिवाजी महाराज यांनी कमी सैन्य असूनही आत्मविश्वासाच्या जोरावर त्यांनी केवढं मोठं साम्राज्य उभं केलं. किती छोट्या वयामध्ये, किती कमी वयामध्ये त्यांनी स्वराज्याची शपथ घेतली होती शिवाजी महाराजांनी. का घेतली ती? त्यांना माहिती होतं ना, त्यांचा त्यांच्यावर विश्वास होता की हो, मी करणार, मी आपलं साम्राज्य उभं करणार. म्हणूनच हे आपलं त्यांनी एवढं मोठं साम्राज्य उभं केलं ना शिवाजी महाराजांनी. अजून पाहिलं तर महात्मा गांधींचं बघा ना, सत्याग्रहाच्या माध्यमातून ब्रिटिश साम्राज्याला आव्हान केवढं मोठं दिलं महात्मा गांधींनी. का दिलं? त्यांचा विश्वास होता ना की एक ना एक दिवस हे ब्रिटिशांच्या तावडीतून मी साम्राज्य सोडवणारच. तर त्यासाठी त्यांनी काय केलं की स्वतःची तयारी केली, स्वतःच्या मनाची तयारी केली. मग त्यांनी बाकीच्यांना एकत्र केलं आणि एवढ्या मोठ्या ब्रिटिश लोकांना त्यांनी तोंड दिलं. म्हणजे किती कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि कशाच्या जोरावर? फक्त आत्मविश्वासाच्या जोरावर, दुसरं तर काहीच नाही ना. आपलं doctor A P J Abdul Kalam यांचं उदाहरण बघा तुम्ही. सामान्य कुटुंबातून आलेले ते, पण आत्मविश्वासाने त्यांनी भारताचे राष्ट्रपती झाले ते. आज मिसाईल मॅन म्हणून ते ओळखले जातात. काय होतं म्हणजे काय घरची परिस्थिती तर किती बेताची होती त्यांची, पण आज आज त्यांना मिसाईल मॅन म्हणून म्हणतात. तर काय आहे, कशामुळं? फक्त आणि फक्त आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स त्याच्यामुळे. तर आत्मविश्वास कसा वाढवायचा हे आपण उदाहरणं पाहिली. आत्मविश्वासाच्या जोरावर काय काय होऊ शकतं हे आपण पाहिलं. पण सेल्फ कॉन्फिडन्स कसा वाढवायचा, त्यासाठी काय करायचं? तर सकारात्मक विचार ठेवणे.
पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह विचार ठेवायचे, निगेटिव्ह विचार काढून टाकायचे. हे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितले आहे की निगेटिव्ह थिंकिंग ही ठेवायचीच नाही. प्रत्येक गोष्टीकडे पाहताना जो आपला जो दृष्टिकोन असतो तो पॉझिटिव्हच ठेवायचा, सकारात्मकच ठेवायचा. मी परीक्षेला बसणार, मला चांगले मार्क पडणार, मी पास होणार, हेच म्हणायचं. माझं काय होईल, मी पास होईल का, मी म्हणजे मला जाईल का पेपर सोपा की अवघड जाईल, ही चलबिचल कधी नाही ठेवायची. फक्त आणि फक्त सकारात्मक विचारच ठेवायचे. लहान यशाचा आनंद घेणे, यामध्ये आपण पाहू शकतो की जसं की आपण सायकल शिकलो, एखादं गाणं शिकलो, लहान लहान गोष्टीमधून आपण आनंद घ्यायचा आणि आत्मविश्वास आपला वाढवायचा. तयारी आणि मेहनत करणे, यासाठी तयारी आणि मेहनत तर करावीच लागणार आहे, पण तयारी आणि मेहनत कशाची करायची? मनाची आधी करावी लागेल ना, तर मग बाकीच्या गोष्टी होतील ना सगळ्या. अपयशातून शिकणे, आता एखादं अपयश आलं की झालं, आता काय होईल माझं पुढचं, असा नाही विचार करायचा. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. आज अपयश आलं, उद्या मला यश भेटणारच, उद्या नाही भेटलं परवा भेटणारच, पण त्यासाठी मला तयारी तर करावी लागणार ना, मला डेली अपडेट तर राहावं लागणारच ना, बरोबर आहे की नाही? हां, की फक्त नाही मला अपयशच येतंय आता मी नाही करणार तयारी असं म्हणून कसं चालणार आहे? नाही ना. स्वतःला ओळखणे, स्वतःला आरशासमोर आत्मविश्वास वाढवण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा उपाय, किंवा जर तुम्ही त्यामध्ये कशी प्रोग्रेस करू शकता तर ते म्हणजे स्वतःला दिवसातून एकदा तरी आरशासमोर उभं राहायचं आणि स्वतः स्वतःला बोलायचं. काय बोलायचं आता? बोलायचं पण काय बोलायचं? मी कोण? माझं नाव काय? मी काय करतो? मी काय करायला पाहिजे? मी कसं करू? हे सगळे प्रश्न ना आपलेच आपल्याला विचारायचे आणि आपणच उत्तरं द्यायची. ठीक आहे, तर त्या त्यामधून पण आपला आत्मविश्वास आहे ना तो खूप खूप म्हणजे खूप वाढतो. तर मी आता तुम्हाला एक प्रश्न विचारते, मला तुम्ही कमेंटमध्ये त्याचं उत्तर नक्की द्यायचा. तुम्ही आत्मविश्वास वाढवण्यासाठी कोणती सवय लावली आहे हे मला नक्की सांगायचं. ठीक आहे मित्रांनो, आत्मविश्वास हा जीवनाचा पाया आहे. तो आपल्याला उंच भरारी घेण्यासाठी पंख देतो. लक्षात ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, जग तुमच्यावर विश्वास ठेवणारच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चला शिकू नवीन काहीतरी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, कमेंटमध्ये लिहा तुम्ही आत्मविश्वास वाढवण्यासाठी कोणती गोष्ट रोज करता. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटू. Thank you.